नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण नवी मुंबई महानगरपालिका भरतीच्या सेकंड रिस्पॉन्स शीटबद्दल अपडेट बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिसत असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. मित्रांनो, जर आपण तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करत असाल तर आपणास अतिशय उपयुक्त अशा नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहे. याच नोट्सचा अभ्यास करून मी मागील भरतीत एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट साठ मार्क घेतलेले आहेत. यात आपणास आठ विषयाच्या नोट्स आणि तलाठी भरतीच्या सत्तावन्न शिफ्टच्या प्रश्नपत्रिका फ्री मिळणार आहेत. मित्रांनो, टोटल एकतीसशे पेजेस आहेत आणि त्याची किंमत आपण ठेवलेली आहे फक्त पाचशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही एवढ्याच मटेरियलसाठी मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला अडीच ते तीन हजारपर्यंत खर्च येईल. विद्यार्थी मित्रांनो, नोटच्या डेमोसाठी तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर हाय करून डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळेल. मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर एक परिपत्रक दिसत असेल. यात असे नमूद करण्यात आले आहे की नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत एकूण तीस वर्गातील सहाशे अडुसष्ट पदांसाठी दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस ते एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑनलाईन स्पर्धा परीक्षा घेण्यात आल्या. ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीसपासून सेकंड आन्सर की उपलब्ध करून देण्यात येत आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, हे परिपत्रक केव्हा प्रसिद्ध झालं आहे? नऊ नऊ दोन हजार पंचवीस म्हणजेच काल. तर कालपासून आपली सेकंड आन्सर की उपलब्ध झाले आहे. विद्यार्थी मित्रांनो, खाली नवी मुंबई महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त यांची सही आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आन्सर की कशी डाउनलोड करावी. एकतर तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवर जा, तेथे तुम्हाला लिंक दिसेल. आणि दुसरा एक असा पर्याय, आपला जो टेलिग्राम ग्रुप आहे तेथे मी सेकंड आन्सर कीची लिंक टाकलेली आहे. त्यासाठी तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हावे लागेल. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची तुम्हाला लिंक दिसेल, ती क्लिक करून तुम्ही सर्वप्रथम आपल्या ग्रुपला जॉईन व्हा आणि आपली सेकंड आन्सर की डाउनलोड करून घ्या. समोर मी तुम्हाला आन्सर की कशी डाउनलोड करायची याची सर्व प्रोसेस सांगितलेली आहे. तर मित्रांनो, असे हे अपडेट होते. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओ. तोपर्यंत tata, bye bye, see you. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.